श्री हिरोभाऊ हेकडे, श्रवणभाऊ हेकडे, साधूभाऊ येवले, किसना हेवडे हेवले सॉरी, तसेच सौ शांताबाई गणेश येवले ग्रामपंचायत सदस्य, सौ काशीबाई येवले हेकडे उद्योजक शहापूर चिखलदरा यांचं स्वागत. हेकडे यांचं स्वागत सौरभ पाटील करेल अशी मी त्यांना विनंती करतो. साधूभाऊ येवले, साधूभाऊ येवले यांचं स्वागत. पानारकर साहेबाचं स्वागत हे दीपक भाऊ सागर बेलसरे करेल अशी मी त्यांना विनंती करतो. पुष्प व धन्यवाद, धन्यवाद. टाळ्या, जोरदार टाळ्या. धन्यवाद. एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, महाराष्ट्र असा एक राजा होऊन गेला, महाराष्ट्रात एक असा राजा होऊन गेला. छत्रपती शिवाजी_महाराज की. सर्वांनी शिवभक्त मित्रांनो, शिवाजी_महाराज की धन्यवाद.
शेकडे, वर्ग पाचवा. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शहापूर. मी आज शिवजयंती निमित्त भाषण देणार आहो. शिवाजी_महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक व आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई हे होते. शिवरायांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यांनी गनिमी कावा या तंत्राचा वापर करून अनेक गड व दोनशे किल्ले जिंकले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचा राज्याभिषेक झाला. तीन एप्रिल.
शाळेचे नाव जीप प्राथमिक मराठी शाळा शहापूर. मी आज शिवरायांच्या बद्दल दोन शब्द सांगणार आहे. शिवाजी_महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक प्र संस्थापक व
शेकडे, वर्ग पहिला. आज शिवजयंती, त्यानिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. न भूतो न भविष्यती असा राजा म्हणजे शिव छत्रपती. सन्मान.
नमस्कार. क्लास त्याची चू जिजाऊ माता, जाधवांची कन्या, भोसल्यांची शिव, शिवबाची माता, भाग्य करते असून हिंदवीची स्वराज्याची पताका अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, आम्ही जिजाऊ बोलते, आम्ही जिजाऊ बोलते. गोट्यातली गाय, अंगणातली तुळस, घरातली माय यांच्यावर तुमच्यानी वाकडी नजर टाकली, त्यांची काय केली जाणार नाही.
पाहुणे, अं, अ- लाभलेले प्रमुख पाहुणे, आपले म्हणण्यास हरकत नाही, कारण की आज जे गरजेचं आहे, जे नव्या पिढीला गरजेचं आहे आणि जे मिळायला पाहिजे ते मिळत आहे असे म्हणण्यास हरकत नाही.
धन्यवाद.
ग्रामपंचायत शहापूर, जिल्हा परिषद शाळा शहापूर आणि शिवप्रतिष्ठान.